No, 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 no.
अहो सांगा राया, सांगा मी कशी दिसते? ओ सांगा ना, आज मी कशी दिसते?
या साडीमध्ये ना तू एक नंबर दिसते बरं.
No, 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 no.
काय ग सुनबाई, तुझ्या मोबाईलला काय झालंय ग?
अहो सासूबाई, बिघडलाय बिघडलाय म्हणून किती वेळा सांगू तुम्हाला?
सांगत राहा ग, ऐकून जरा जीवाला बरं वाटतं ग.
No, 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 no.
दिलात झापूक झुपूक झापूक झुपूक वाजत राहतय ग. दिलात झापूक झुपूक झापूक झुपूक वाजत राहतय ग. दिलात झापूक.
कुठे निघाली ग सुनबाई? कुठे नाही सासूबाई, बाजारात चालले.
बर ठीक आहे, जरा हळू चालव.
अहो सासूबाई, मी स्कूटरवर नाही, पाय पाय चालले.
अगं मी तोंडाचं म्हणते ग.
No, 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 no.